आता एक अशी अपडेट आहे जी थेट आपल्या देशाच्या अर्थव्यवस्थेशी जोडली आहे. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी चीन वगळता इतर देशांवर लागू केलेले टॅरिफ 90 दिवसांसाठी थांबवण्याचा निर्णय जाहीर केला आहे. म्हणजे काय, तर पुढचे 3 महिने काही देशांना, ज्यात भारताचा समावेश आहे, अमेरिकेत सामान पाठवताना जास्त कर द्यावा लागणार नाही. टॅरिफची अंमलबजावणी 90 दिवसांसाठी थांबवून या कालावधीत फक्त 10% इतका कमी टॅरिफ लावण्याचा आदेश दिला असल्याचं त्यांनी जाहीर केलं. मात्र चीन या नव्या निर्णयासाठी अपवाद असणार आहे. पण याचा भारतावर नेमका काय परिणाम होणार, फायदा होईल की तोटा, आणि यामागचं कारण काय आहे, हे सगळं आपण पुढच्या फक्त 5 मिनिटात समजून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी आरती आणि आपण पाहताय BakharLive. आधी ही बातमी थोडक्यात समजून घेऊयात. अमेरिकेचं नवं प्रशासन डोनाल्ड ट्रम्प यांच्या नेतृत्वात काही देशांवर जास्त आयात कर लावणार होतं. याचा उद्देश होता अमेरिकन उद्योगांचं संरक्षण करणं आणि स्थानिक उत्पादनांना चालना देणं. पण आता त्यांनी हा निर्णय 90 दिवसांसाठी पुढे ढकललाय. यात भारताला सवलत मिळाली आहे, कारण भारताने व्यापारात संतुलित आणि मुत्सद्दी भूमिका घेतली आहे. उदाहरणार्थ, भारत अमेरिकेला दरवर्षी सुमारे 91 अब्ज डॉलर्सची निर्यात करतो, म्हणजे दागिने, औषधं, कपडे, वाहनांचे सुटे भाग. जर हा कर लागला असता तर ही उत्पादनं अमेरिकेत महाग झाली असती. पण आता 90 दिवसांसाठी तरी आपल्याला दिलासा मिळालाय. पण हा दिलासा कितपत फायदेशीर आहे, चला पुढे बघूया. आता पहिला प्रश्न म्हणजे भारताला याचा फायदा कसा होईल? निर्यात वाढेल. अमेरिका हे भारताचं सर्वात मोठं निर्यातीचं मार्केट आहे. कर नसल्यामुळे आपली उत्पादनं तिथे स्वस्त राहतील. विशेषतः रत्ने आणि दागिने, औषधं आणि ऑटोमोबाईल क्षेत्राला याचा थेट फायदा होईल. दुसरं म्हणजे अर्थव्यवस्थेला बूस्ट. या 90 दिवसात निर्यातीवर दबाव कमी राहील, ज्यामुळे भारतीय कंपन्यांना त्यांचं उत्पादन आणि व्यापाराचं नियोजन करण्यासाठी वेळ मिळेल. तिसरं म्हणजे आंतरराष्ट्रीय प्रतिमा. भारताने या काळात शांततामय आणि संतुलित धोरण ठेवलं, ज्यामुळे अमेरिकेसोबतचे संबंध सुधारतील आणि भविष्यातील व्यापारी करारांसाठी फायदा होऊ शकतो. थोडक्यात ही स्थगिती भारतासाठी एक संधी आहे, जी योग्य पद्धतीने वापरली तर खूप फायदेशीर ठरू शकते. या झाल्या चांगल्या गोष्टी, पण याचे काही तोटेही आहेत. ते म्हणजे डम्पिंगचा धोका. यामुळे तिथली स्वस्त उत्पादनं जसं की इलेक्ट्रॉनिक्स किंवा कपडे भारतात डंप होण्याची शक्यता आहे. याचा स्थानिक उद्योगांना फटका बसू शकतो. दुसरं म्हणजे अनिश्चितता. ही स्थगिती फक्त 90 दिवसांची आहे. त्यानंतर काय होईल? जर कर परत लागला तर भारतीय निर्यातदारांना अचानक धक्का बसेल. तिसरं म्हणजे जागतिक प्रभाव. अमेरिकेच्या या धोरणामुळे जागतिक व्यापारात अस्थिरता येऊ शकते. उदाहरणार्थ, कच्च्या मालाच्या किमती वाढल्या तर भारताला आयात महाग पडू शकते. म्हणजे या काळात भारताला सावधही राहावं लागेल.
यामध्ये महाराष्ट्र सरकारची भूमिका अशी आहे की महाराष्ट्र सरकारने या निर्णयाचे स्वागत केलं असून उद्योगांना आधार देण्यासाठी केंद्र सरकारशी समन्वय साधण्याचा निर्णय घेतलाय. राज्याचे उद्योगमंत्री यांनी सांगितले की हा निर्णय महाराष्ट्रातील निर्यात क्षेत्रासाठी सकारात्मक आहे. आम्ही केंद्रासोबत मिळून या 90 दिवसात अमेरिकन बाजारातील संधीचा फायदा घेण्यासाठी योजना आखू. तसेच राज्य सरकार निर्यात प्रोत्साहन योजना जाहीर करू शकते, ज्यामुळे स्थानिक उद्योगांना लाभ होईल. ट्रम्प यांच्याकडून टॅरिफवर 90 दिवसांचा ब्रेक हा महाराष्ट्रासाठी तात्पुरता दिलासा घेऊन आलाय. पुणे, मुंबई, औरंगाबाद आणि नाशिकमधील उद्योगांना आपली निर्यात टिकवून ठेवण्याची संधी मिळाली आहे. मात्र ही स्थगिती संपल्यानंतर काय होईल हे अनिश्चित आहे. जर केंद्र आणि राज्य सरकारने या काळात प्रभावी व्यापार धोरणे आखली तर महाराष्ट्र अमेरिकन बाजारात आपली स्थिती मजबूत करू शकतो. अन्यथा 90 दिवसानंतर पुन्हा एकदा आर्थिक आव्हानांचा सामना करावा लागू शकतो. महाराष्ट्राच्या अर्थव्यवस्थेसाठी हा काळ संधी आणि सावधगिरीचा आहे. ही 90 दिवसांची स्थगिती भारतासाठी फायदा आणि आव्हान दोन्ही घेऊन आली आहे. या काळात सरकार आणि कंपन्यांनी निर्यात वाढवली आणि स्थानिक उद्योगांचं संरक्षण केलं तर आपण याचा जास्तीत जास्त फायदा घेऊ शकतो. तुम्हाला काय वाटतं, भारताला याचा फायदा जास्त होईल की तोटा? कमेंटमध्ये तुमचं मत नक्की सांगा. आणि हो, अशाच इंटरेस्टिंग आणि माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बखर लाईव्हला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.